आपण कृष्णाच्या बाललीलांचं वर्णन मनोरंजनाकरता करतो. कृष्णाने गोकुलामध्ये केलेल्या चोऱ्यांचं वर्णन आपण करतो अत्यंत कौतुकाने. पण ह्या चोऱ्या करण्याची बदनामी आपण कृष्णाने का पत्करावी? साधी गोष्ट आहे, ज्या परिसरामध्ये ज्या वस्तूचं उत्पादन होतं त्या वस्तूचा विनियोग करण्याची संधी त्याच परिसरातल्या लोकांना अग्रक्रमाने मिळायला पाहिजे. गोकुळातलं सगळं गोरस, <coughs> दूध, दही, लोणी हे गोकुळाच्या मुलांच्या तोंडी पडत नव्हतं. पैशाच्या मोहाने ते मथुरेच्या बाजाराला विकायला जात होतं. कृष्णाने ही पद्धत बंद पाडली आणि तिथे झालेलं उत्पादन सगळं गोरसाचं हे पहिल्यांदा गोप बालकांच्या तोंडी घातलं, त्यासाठी बदनामी सहन केली.